हाय, हॅलो, ठीक आहे नाही? स्वरा चालली ना शाळेला?
हो.
शिव काय करतो? शिव मस्ती करतो. दीदीला आता बाय बाय करणार आहे ना शिव? नाही करणार? दीदीला सोडायला नाही जाणार आहे का?
रुसला तू माझ्यावर?
चला, आहे ना, आता वाजले 11. आता आम्ही चाललो शाळेला. आता आमची येईल व्हॅन. तिथे होती ना तेव्हा स्वरा त्या दोघांना खायला घालून मग जायचं असतं मला तिला सोडायला. त्यामुळं थोडी थोडी कामं अशी आवरून घेते. धुणं वगैरे वाळत घालून घेतलं. ते स्वामी समर्थ. शिवांचं एकच काम असते की खुर्ची घ्यायची आणि फक्त सगळी दारं उघडून ठेवायची, बाकी काय नाही त्याचं काम. बाहेर ठेवलेली खुर्ची घेऊन आलाय. सर, चावी कोणाची? राहू दे, त्याला काय करायचं, लावून घेऊ आपण लॉक. काकांना कार्ड द्यायचं आहे ना. आम्ही आता आलो, स्वराला व्हॅनमध्ये बसवली, स्कूलला सोडून आलो आता निघून. आता हा जो रोड दिसतोय ना, इकडे चढावरती जातो, तो अभिनव कॉलेजकडं जातो. इथून वर चढायला जो रोड लागला ना, तो अभिनव कॉलेजकडे जाणार आहे.